श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, दोन हजार तेवीस संपत आलंय आणि आता दोन हजार चोवीसची उत्सुकता लागली. तर नक्कीच दोन हजार तेवीसच्या कडूगोड आठवणी घेऊन आपल्याला दोन हजार तेवीसला निरोप द्यायचा आणि दोन हजार चोवीस आपल्याला अगदी आनंदाने स्वागत करायचं. तर नक्कीच हे दोन हजार चोवीस वर्ष आपल्यासाठी काय घेऊन आलं आहे, प्रत्येक राशीसाठी काय आणलं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. आपली सगळ्यात पहिली रास मेष रास. मेष राशीच्या बाबतीत आर्थिक गोष्टी शुभ फळ देणाऱ्या आहेत. एका पाठोपाठ एक आर्थिक संधी उपलब्ध होणार असून यावर्षी तुम्हाला त्याचे शुभ परिणाम देखील दिसून येणार आहे. तसेच धनलाभाची स्थिती राहणार आहे. कुटुंबाचे सुख पूर्ण वर्षभर राहणार आहे आणि त्यामुळे कुटुंबासोबत तुम्ही जास्तीत जास्त वेळ घालवणार आहात आणि त्यालाच तुम्ही सर्वप्रथम प्राधान्य देखील देणार आहात. यावर्षी जर तुम्ही कुठे बाहेर जाण्याचा विचार करत असाल तर नक्कीच ते सत्यात उतरणार आहे. फक्त त्याचं नियोजन अगदी व्यवस्थितरित्या करावं लागेल तरच त्यामध्ये तुम्हाला सफलता मिळेल. तब्येतीच्या बाबतीत जर आतापर्यंत छोट्या मोठ्या कुरबुरी चालू असतील तर नक्कीच त्यामध्ये देखील सुधारणा दिसून येणार आहे. प्रेमसंबंधांच्या बाबतीत जर चर्चेच्या माध्यमातून मार्ग काढल्यास काढला तर सगळे मार्ग उत्तमच मोकळे होणार आहे आणि मीपणा जर तुम्ही सोडून दिला तर सगळ्याच गोष्टींचे एकंदरीत चांगले परिणाम दिसून येणार आहे. मित्र आणि नातेवाईक तसेच परिवार यांची उत्तम साथ तुम्हाला या वर्षी मिळणार आहे. तसेच हे नवीन वर्ष तुमच्यासाठी सुख समृद्धीचे दरवाजे उघडणार आहे. जीव वर्षाच्या वर्षाच्या सुरुवातीला जीवनाची एक नवीन प्रकारे सुरुवात होणार आहे आणि हे वर्ष आनंदात आणि उत्साहात जाणार आहे. त्यानंतरची आपली दुसरी रास वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना येणारे वर्ष हे आर्थिक आणि करिअरच्या बाबतीत देखील उत्तमच राहणार आहे. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तसेच कार्यक्षेत्रामध्ये स्थिती देखील उत्तमच राहणार आहे. तसेच जर तुम्ही काही सर्जनशील कार्याशी जोडले गेलेले असाल तर त्यासाठी देखील हे वर्ष शुभ ठरणार आहे. आर्थिक बाबतीत तुम्ही पैशांची बचत करू शकाल, तसेच त्याचा फायदा तुम्हाला भविष्यात होणार आहे. तब्येतीच्या बाबतीत थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे. तब्येतीच्या बाबतीत दुर्लक्ष करू नका. तसेच घरामध्ये जर काय गेल्या काही दिवसांपासून कोणी सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या तब्येतीमध्ये देखील सुधारणा दिसून येणार आहे. कुटुंबात मुलाकडून अथवा कोणत्या तरी घटनेमुळे तुमचं मन दुःखी होऊ शकतं, परंतु चांगल्या आणि वाईट दोनही गोष्टींना सामोरं जाण्याची ताकद आपल्यामध्ये नक्कीच असायला हवी. या वर्षातील प्रथम आणि शेवटच्या तीन महिन्यांमध्ये शुभ संकेत मिळणार आहे. वर्षाच्या मध्यवर्ती कालावधीत थोडाफार नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे गुंतवणूक करताना विचार करा आणि सावध राहा.
त्यानंतरची आपली पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी हे वर्ष आर्थिक बाबतीत एक उत्तम वर्ष मानलं जाणार आहे. धनलाभाचे कित्येक अनुभव तुम्हाला येणार आहे. आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी कदाचित तुम्हाला प्रवास करावा लागेल, परंतु तो प्रवास निष्फळ ठरणार नाही, नक्कीच सफलताच देणार आहे. यावर्षी प्रवासाच्या बाबतीत जर तुम्ही गंभीर असाल तर नक्कीच प्रवासाच्या बाबतीत तुम्ही निर्णय घेण्यास हरकत नाही. तब्येतीच्या दृष्टीने देखील हे वर्ष उत्तम राहणार आहे. यावर्षी तुम्ही परिवारामध्ये जर एकजूट दाखवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच कौटुंबिक वातावरण हे देखील उत्तमच राहणार आहे. प्रेमाच्या बाबतीत हा काळ अनुकूल आहे. आपापसामधील प्रेम वाढेल. यावर्षी मोठ्यांच्या आशीर्वादाने जीवनात सुख समृद्धीचे योग आहे. काही गोष्टींच्या बाबतीत तुमचं मन दुखावलं जाऊ शकतं, दुःखद प्रसंग अनुभवायला मिळू शकतात, परंतु तरीही स्वतःला धीर देऊन पुन्हा एकदा उभं राहण्याची ताकद देखील आपल्याला ठेवावी लागणार आहे. तसेच मीपणा आपल्यातून जर दूर केला तर नक्कीच सगळ्या काही गोष्टी व्यवस्थितरित्या पार पडणार आहे. त्यानंतरची आपली चौथी रास कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना हे वर्ष खूप बदल घेऊन येणार आहे. तसेच तुमची कार्यशै कार्यशैली देखील बदलणार आहे. कदाचित हा नवा जो बदल आहे तो तुमच्या जीवनात एका वेगळ्या टप्प्याकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे, परंतु घाबरण्याचं कारण नाही. हा जो नवीन टप्पा आहे तो तुमच्यासाठी सुख आणि समाधानच घेऊन येणार आहे. बदल थोडे हळूहळू होणार आहे, परंतु उत्तमरित्या तुम्ही त्यामध्ये यशस्वी देखील होणार आहात. आर्थिक बाबतीमध्ये हे वर्ष शुभ मानलं गेलं आहे. गुंतवणुकीमधून तुम्हाला फायदे होण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे गुंतवणुकीचा विचार आवर्जून करा. त्यानंतर जर तुम्हाला कुठला महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर नक्कीच सर्वप्रथम कुटुंबाचा तसेच आपल्या मनाचा मानसिकदृष्ट्या ती गोष्ट कितपत बरोबर आहे याचा विचार करा आणि मगच जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. वर्षाच्या शेवटी कोणत्या तरी घटनेमुळे तुमचं मन कदाचित दुःख होऊ शकतं, पण तुम्ही धैर्य आणि संयम कायम ठेवा. त्यानंतरची आपली पुढची आणि पाचवी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी हे आर्थिक वर्ष खूपच छान जाणार आहे. धनलाभाचे नवीन मार्गे खुले होणार तर आहेच, परंतु त्यामध्ये तुम्हाला यश देखील संपादन होणार आहे. यावर्षी केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी लाभाची ठरणार आहे, तसेच तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये देखील बढती मिळण्याचे पुरेपूर चान्सेस आहे. तसेच हे वर्ष तुमच्यासाठी लाभच घेऊन आहे लाभच घेऊन येणार आहे. प्रवासाचे प्रसंग देखील तुमच्या बाबतीत घडू शकतात. तसेच प्रवास तुमचा आरामदायकच होणार आहे. यावर्षी तुमची तब्येत तुम्हाला साथ देणार आहे. कुटुंबाच्या बाबतीत मात्र स्थिती सामान्य असणार आहे. तसेच कोर्ट कचेरीच्या बाबतीत जर तुमचं का काही गोष्टी चालू असतील तर नक्कीच निकाल तुमच्या बाजूने लागणार आहे, त्यामुळे काळजी नसावी. या वर्षाच्या तिसऱ्या महिन्यात शुभफळ मिळणार असून तुमचा मान सन्मानही वाढणार आहे.
त्यानंतरची आपली पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी नोकरीत प्रगतीचा काळ दिसून येत आहे. हळूहळू परिस्थितीमध्ये सुधारणा होणार आहे. नोकरीमध्ये नवीन संधी किंवा मग प्रमोशन होण्याचे चान्सेस भरपूर प्रमाणात आहे. तुम्ही तुमचा प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यास सक्षम असाल तर नक्कीच त्यामध्ये तुम्ही सफल होणार आहात. यावर्षी तुम्ही केलेल्या प्रवासातून देखील तुम्हाला यश संपादन होण्याची दाट शक्यता आहे. तसेच वैवाहिक जीवन देखील सुखाचं होणार आहे. जे कोणी विवाह इच्छुक आहेत त्यांचा देखील विवाह यावर्षी नक्कीच होऊ शकतो. पण असं असतानाही काही कारणास्तव इतरांबरोबर तुमचे वाद होऊ शकतात. त्यामुळे जर अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर त्या परिस्थितीमध्ये तुम्ही शांत राहणं कधीही तुमच्या हिताचंच ठरणार आहे. खर्च यावर्षी अधिक होणार आहे. जसं की तुम्हाला सांगितलं की तुम्हाला आर्थिक मार्ग खुले होणार असले तरीही खर्चावर नियंत्रण ठेवणं मात्र खूप गरजेचं आहे. कुटुंबाच्या बाबतीत ठीक ठीक वातावरण राहणार आहे. थोडा ताणतणाव जाणवेल, परंतु शुभ लाभ दिसून येत आहे. त्यानंतरची आपली तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी येणाऱ्या वर्षामध्ये कुटुंबात सुख आणि समृद्धी येणार आहे. आनंदाचे अनेक प्रसंग तुमच्या जीवनामध्ये येणार आहे. तुमचं मन हे प्रसन्न राहणार आहे. विशेषतः महिला वर्गाला कुटुंबामध्ये मोठा मान सन्मान मिळणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये हळूहळू सुधारणा होईल. आर्थिक बाबतीत काही गोष्टींचा सामना करावा लागणार आहे, परंतु त्यातही जर संयमाने घेतलं तर नक्कीच त्यामध्ये तुम्हाला निराशा मिळणार नाही. धनलाभाची स्थिती दिसत आहे यावर्षी. आरोग्याच्या दृष्टीने थोडाफार त्रास जाणवू शकतो, त्यामुळे वेळोवेळी वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं. परिवारामध्ये एखाद्या ज्येष्ठाच्या प्रकृतीमुळे मन कदाचित दुःखी होऊ शकतं, तर नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींना सा ह्या सगळ्या गोष्टींना साहस दाखवून जर आपण सामोरं गेलं तर सगळं काही शक्य आहे. त्यानंतरची पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे वर्ष करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने उत्तम राहणार आहे. ज्यांचा कोणाचा व्यवसाय आहे त्यांच्यासाठी तर उत्तमच आहे, परंतु जे कोणी व्यवसायामध्ये उतरण्याचा विचार करत आहे त्यांच्यासाठी देखील हे वर्ष लाभ घेऊन येणारं दिसून येत आहे. तसेच क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातून अधिक सफलता तुम्हाला मिळू शकते, पण आर्थिक खर्च देखील अधिक होऊ शकतो. तुमच्या गुंतवणुकीकडे लक्ष देणं जरुरी आहे. कुटुंबात कोणत्या तरी कारणामुळे गैरसमज होऊ शकतात आणि तुमचा स्वभाव स्पष्ट वक्ता असल्यामुळे, तुम्ही स्पष्ट बोलणारे असल्यामुळे कदाचित थोडेफार इतरांशी तुमचे वादविवाद होऊ शकतात. त्यामुळे बोलताना थोडासा विचार करून बोलावा, कारण अशा परिस्थितीमध्ये शांत राहणं आपल्या हिताचं ठरू शकतं. नाहीतर तुमच्या तोंडातून निघालेले काही वाईट शब्द तुमच्या प्रियजनांना तुमच्यापासून दूर नेऊ शकतात. त्यानंतरची आपली पुढची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी देखील हे वर्ष काही प्रमाणात उत्तम तर काही प्रमाणात चढ उतार देणारं आहे. आर्थिक बाबतीत सधन असणाऱ्या लोकांची मदत तुम्हाला मिळू शकते. नोकरीत थोडंसं रिलॅक्स झाल्यासारखं तुम्हाला वाटणार आहे. यावर्षी एका नव्या कार्यशैलीमध्ये जीवनात तुम्ही वाटचाल करणार आहात. आर्थिक आघाडीमध्ये या वर्षाच्या उत्तरार्धात अचानक धनलाभाचे प्रसंग येतील. तसेच गुंतवणुकीतूनही तुम्हाला फायदा होऊ शकतो, परंतु तरीही तुमचा खर्च वाढणार आहे. कौटुंबिक खर्च म्हणा किंवा तुमच्याकडून जागा खरेदी वगैरे ह्या अशा गोष्टी देखील होऊ शकतात.
तसेच कुटुंबात सुख समृद्धीसाठी यावर्षी आपल्याला खास लक्ष द्यायला हवे. यावर्षी नवीन लोकांबरोबर झालेली ओळख तुमच्या हिताची ठरू शकते. तसेच वर्षाच्या उत्तरार्ध तुमच्यासाठी शुभ संकेत देखील दिसून येणार आहे. त्यानंतरची आपली पुढची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना हे वर्ष धनसंपत्तीच्या बाबतीत सुखदायक आणि लाभदायक आहे. गुंतवणुकीतून चांगले परिणाम समोर येतील. तुमची आर्थिक स्थिती सांभाळायला तुम्ही सक्षम असणार आहात. तसेच व्यवसायासंबंधी काही संधी निर्माण होऊ शकतात, त्याचा तुम्ही लाभ घ्यावा. तुमच्यासाठी शुभ परिणाम देखील या वर्षी दिसून येणार आहे. परंतु तरीही काही प्रसंग जीवनामध्ये दुःख देऊन जाणारे आहे आणि ह्या दुःखाच्या प्रसंगांना तुम्हाला सामोरं जायला साहस दाखवायला हवं. तसंच यावर्षी काही प्रमाणात प्रवास देखील होऊ शकतो. प्रवासादरम्यान तुम्हाला अडचणीही उद्भवू शकतात, त्यामुळे काळजी घ्यावी. तरीही संपूर्ण वर्षभर तुम्हाला प्रियजनांचा सहवास प्राप्त होणार आहे. तसेच त्यांच्या सानिध्यामध्ये तुमचा वेळ अगदी छान व्यतीत होणार आहे. वर्षातील सहा महिन्यानंतर तुम्ही काही नवीन करण्याचा प्रयत्न जर केला तर नक्कीच त्यामध्ये तुम्ही सफल होणार आहात. त्यानंतरची आपली पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी धनसंपत्तीच्या बाबतीत हे वर्ष उत्तम मानले गेले असले तरीही खर्च वाढणारा आहे, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. जर आपण खर्चावर नियंत्रण ठेवलं तरच आपण त्या संपत्तीचा लाभ घेऊ शकतो. त्यानंतर नोकरी असो किंवा व्यवसाय असो, दोनही प्रकारच्या लोकांसाठी हे वर्ष उत्तमरित्या समाधान घेऊन येणार आहे. तुमच्या अंतर्ज्ञानाचे अनुसरण करून प्रकल्पासंबंधी निर्णय घेतल्यास उत्कृष्ट असे परिणाम तुम्हाला समोर दिसून येणार आहे. त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना स्वतःचा विचार करा आणि त्यानंतर निर्णय घ्या. आर्थिक दृष्टिकोनातून वेळ अनुकूल आहे. यावर्षी धनलाभ होणार आहे. धनवृद्धीचे कित्येक क्षण या संपूर्ण वर्षभरात तुम्हाला पाहायला मिळतील, परंतु सांगितल्याप्रमाणे खर्च देखील वाढणार आहे, त्यामुळे सतर्क राहावे. तुमच्या परिवारासोबत तुम्ही सुखद वेळ व्यतीत करणार आहात. यावर्षी केलेल्या गोष्टी दोन हजार चोवीस मध्ये सत्यात उतरणार आहे. म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये जर तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात तर नक्कीच दोन हजार चोवीस मध्ये तुमचे ते प्रकल्प पूर्णतः झालेले दिसणार आहे. त्यानंतर भावनात्मक दृष्ट्या तुम्हाला काही दुःखाच्या प्रसंगांना देखील सामोरं जावं लागू शकतं. तसेच ह्या ह्या वर्षाच्या पहिल्या तीन महिन्यातच तुम्हाला भावनात्मकदृष्ट्या कष्ट घ्यावे लागणार आहे, परंतु त्यानंतरचा काळ मात्र तुमच्यासाठी सुखाचाच असणार आहे. त्यानंतरची आपली रास जी आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी देखील दोन हजार चोवीस वर्ष हे सुखाचं आहे. या वर्षाची तुमची सुरुवात एखाद्या सुखद बातमीने होणार आहे. तसेच हे वर्ष नवीन गोष्टी सुरू करण्यासाठी देखील उत्तम मानलं गेलं आहे. धनसंपत्तीची तर वाढ होणारच आहे, परंतु घरामध्ये नवीन पाहुण्याचं आगमन देखील होऊ शकतं. तसेच त्यामुळे तुमच्या घरामधलं जे वातावरण आहे ते आनंदी राहण्यास मदत होणार आहे. आर्थिक अडचणी आल्यास तरीही तुमच्या घरातील एक व्यक्ती तुम्हाला मदत करण्यासाठी सक्षम ठरणार आहे. तसेच तुम्ही नोकरी करत असाल तर तुमची बदली होण्याची देखील दाट शक्यता आहे, पण ही बदली तुमच्यासाठी चांगल्या गोष्टी घेऊन येणार आहे. तर नक्कीच ह्या बारा राशी होत्या आणि बारा राशींचा आपण थोडक्यात भविष्य जाणून घेतलेलं आहे. नक्कीच काही गोष्टी अपवादात्मक ठरू शकतात, पण तरीही आपल्या सगळ्या जीवनावर आपले ग्रह तारे परिणाम करत असतात आणि जर आपले ग्रह तारे आपल्या बाजूने असतील तर आपणही तसेच प्रयत्न करायला हवे, कारण जर आपल्याला भाग्याची साथ मिळत असेल तर आपले प्रयत्नही तेवढे प्रामाणिकपणे असायला हवे. प्रामाणिक प्रयत्न आणि भाग्याची साथ ह्या दोन गोष्टी आपल्याला सफल बनवण्यापासून रोखू शकत नाही. तर नक्कीच ज्यांच्या कुणाच्या वाट्याला चांगल्या गोष्टी ऐकायला मिळाल्या आहे ते तर आनंदी असणारच आहे, परंतु एखादी गोष्ट जर खटकणारी असेल, मनाला न पटणारी असेल तरीही घाबरू नका, स्वामींच्या सानिध्यात राहा, कारण स्वामींच्या सानिध्यात राहिल्यामुळे नशिबात नसलेल्या गोष्टीही आपल्याला मिळतात. हे गोष्ट हे एक वाक्य मात्र तुम्हाला विसरायचं नाही. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.